नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण कडोलकर कॉलनी श्री स्वामी सेवा केंद्र या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकता लहान लहान मुलं या ठिकाणी अं, जे बालसंस्कार वर्ग आहे त्यासाठी आलेले आहेत. त्यातील एक मुलगी आपल्यासोबत आहे, तिच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया की तिला नक्की कसं वाटतं याबाबत. अं, तुझं नाव सांग बरं पहिलं.
आरोही प्रशांत सोनकर.
आणि राहायला कुठे आहेस?
इथेच अ, कडोलकर कॉलनी, पुलिस स्टेशन मेयर संभाजीनगर.
बरं, आणि शाळा कोणती आहे तुझी?
बालविकास विद्यालय.
बरं, आता या ठिकाणी जे येते तू केव्हापासून येतेस?
पाच दहा वर्ष झाली.
इथं काय काय शिकवलं जातं?
खूप सारे मंत्र स्तोत्र शिकवले जातात, रामरक्षा असे स्तोत्र शिकवले.
बरं, हे मंत्र शाळेत शिकवले जातात का?
शाळेत काही जणांच्याच शाळेत शिकवतात, पण आता इथे मी शिकवते म्हणजे या टीचरांसोबत.
बरं. बरं, मग आता तुला दहा वर्ष झाली, म्हणजे तू सगळ्या लहान मुलांना सुद्धा शिक्षण देते. तुला एखादा चांगला मंत्र कोणताही म्हणता येईल का, सांगू शकतेस का?
हो, सरस्वती सरस्वती मंत्र, गायत्री मंत्र असे मंत्र आहेत, कारण ते आता चांगले चांगले.
कोणता मंत्र? बरं, एखादा मंत्र म्हणून दाखव बरं मला.
ओम सरस्वतेच विद्महे विघ्नराजाय धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात. हा सरस्वती गायत्री मंत्र.
बरं, आता हा समजा पाठ करताना तुला किती वेळ लागला आणि कसा पाठ केला असं काय?
असं काही नाही, प्रत्येक वेळी आहे ना, एक नित्यसेवा एक पुस्तक आहे, तिथं मंदिरात भेटतो.
बरं. बरं.
तिथं सगळे मंत्र आहे, तिथं रोज म्हणायचे संध्याकाळी प्रार्थना करताना.
हम्म.
तर ते काही नाही, एक दोन मिनिटात लर्न होऊन जातं.
आणि मग तुझे पालक सुद्धा येतात या ठिकाणी?
हो, येतात.
त्यांना पण येतो मंत्र?
जास्त करून माझी मम्मी येते, माझ्या पप्पांना ऑफिस असतं म्हणून ते जरा घाई करतात.
ओके, आता लहान लहान मुलं आहेत त्यांना म्हणजे कसं शिकवावं लागतं, म्हणजे काय रडतात म्हणजे काय हट्टी असतात काय, असं कसं शिकवतेस त्यांना तू?
ही हट्टी म्हणजे आता लहान पोरं असतील तर त्यांचे आई बाबा पण असले पाहिजेत ना.
बरं.
तर त्यांचे आई बाबा पण आम्हाला कॉपरेट करतात, सो आम्ही पण त्यांना कम्फर्टेबल.
इथं आल्यानंतर नक्की काय म्हणजे तुझ्यामध्ये काय बदल झाला असं काय सांगू शकशील?
म्हणजे अभ्यासात माझं जास्त लक्ष लागत नव्हतं. तिकडचे जे टीचर येतात, पूनम टीचर, त्यांनी मला उपाय सांगितले, तर त्या तो उपाय मी यूज करते आणि सगळ्या अभ्यासात लक्ष जातं. आता माझं शाळेत पण मा क्लासमध्ये न नंबर येण्याच्या वळणावर आहे.
Thank you.